कोरोना व्हायरसचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी 3 टप्प्यात लागू केलेल्या तिसऱ्या लॉकडाऊनचा आज शेवटचा दिवस आहे. लॉकडाऊनचा चौथा टप्पा उद्या सोमवारपासून सुरू होणार आहे. लॉकडाऊनच्या चौथ्या टप्प्यासाठी केंद्र सरकार आज गाईडलाईन्स जारी करणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मागील वेळी देशाला संबोधित करताना लॉकडाऊन 4 नव्या नियमांसह लागू केला जाईल आणि 18 मे पूर्वी लॉकडाऊन 4 ची माहिती दिली जाईल असं सांगितलं होतं. त्यामुळे लॉकडाऊन 4 कसा असेल याबाबत Maharashtra ला उत्सुकता लागली आहे. परराज्यातील मजुरांना Solapur आणि पंढरपूर इथून घेऊन जाण्यासाठी 6 रेल्वेंचीच मागणी करण्यात आली असून यापैकी Solapur ते ग्वाल्हेर अशी रेल्वेगाडी मंजूर झाली आहे. आज दुपारी 2 वाजता 1314 मजुरांना घेऊन ही रेल्वे Solapur रेल्वे स्थानकातून ग्वाल्हेरकडे रवाना होणार आहे. आजवर पंढरपुरातून तामिळनाडूकडे 981 मजुरांना घेऊन रेल्वे रवाना झाली. तसंच कुर्डुवाडीतून 1236 मजुरांना घेऊन लखनौकडे एक रेल्वे रवाना झाली आहे. सोलापुरातून लखनौ आणि हावडा, पंढरपुरातून पटना, रांची, लखनौ अशा 5 रेल्वे मजुरांच्या प्रतीक्षेत आहेत. यामध्ये एकूण 8098 प्रवासी मजुरांना सोडण्यात येणार आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी कार्यालयाकडून देण्यात आली आहे. देशातील गरीब मजुरांना सरकारकडून मदत दिली जात आहे. गरिबांना जेवण दिलं जात आहे, तसंच कॅम्पमध्ये राहणाऱ्या लोकांनाही मदत केली जात आहे. गरिबांना आर्थिक मदत दिली जात आहे. 16,394 कोटी थेट गरजूंच्या खात्यात जमा केलेत. यातील जनधन खात्यात 10,225 कोटी जमा केले आहेत, अशी माहिती देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दिली आहे. Solapur आत आज रविवारी आणखी 14 कोरोनाबाधित रुग्ण सापडले असून त्यामुळे एकूण रुग्णसंख्या 378 झाली आहे. आज आढळलेल्या रुग्णांमध्ये 7 पुरुष आणि 7 महिला आहेत. आतापर्यंत 24 रुग्णांचा मृत्यू झालाय, तर 150 रुग्णांनी कोरोनावर मात केली आहे.
जयेश डर्बी कलेक्शन, आपलं व्यक्तिमत्व खुलवणाऱ्या शूटिंग व शर्टिंग मधील कॉटन आणि लिननच्या अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या शेकडो व्हरायटीज उपलब्ध. जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंखा विहिरीजवळ, Solapur. मोबाईल 8007999111 आणि 9370999222. Anand Electric and Power Tools, Shilpa Desert Cooler, Khulja Simsim Panel, Jointless टाकी, auto swing grill, copper winding motor, exhaust metal blade, powder coated, low power high flow, Ekdant cooler, PVC big storage long life tank, foldable body, copper winding motor, exhaust metal blade, multi colour असे हटके cooler. Anand Electric and Power Tools, 17 आणि 18, Surana market, mechanic Chowk, Solapur. Phone 9850579998 आणि 0217 274 1672.
Maharashtra तील कोरोनाबाधितांच्या संख्येनं 30,000चा टप्पा ओलांडलाय. राज्यात आज 1606 नवे रुग्ण आढळले आहेत. त्यामुळे राज्यातील कोरोनाबाधितांची संख्या 30,706 वर पोहोचली आहे. Maharashtra ची जीवनवाहिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ST buses राज्यात अडकलेल्या स्थलांतरित मजूर कामगारांच्या मदतीला धावतायत. आजपर्यंत 11,379 बसेसद्वारे सुमारे 1,41,798 स्थलांतरित मजुरांना राज्याच्या सीमेपर्यंत पोहोचवण्यात आलंय. मध्य प्रदेश, तेलंगणा, गुजरात, छत्तीसगड, कर्नाटक यासारख्या राज्यांच्या सीमेपर्यंत या ST buses धावल्या आहेत. पुणे जिल्ह्यात दिवसेंदिवस कोरोना रुग्णांमध्ये वाढ होत आहे. त्यामुळे जिल्हा प्रशासन कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी अनेक प्रयत्न करत आहेत. शनिवारी एकाच दिवसात तब्बल 228 नवे रुग्ण आढळलेत. त्यामुळे पुण्यातील कोरोनाबाधितांची संख्या 3795 वर पोहोचली आहे.
बेब्रिज डेझर्ट कूलर फक्त 5 मिनिटात एसी सारखा गारवा देणारा, 40 पेक्षा जास्त व्हरायटीमध्ये उपलब्ध असणारा, घर, ऑफिस, दुकान, हॉस्पिटल, शाळा, कॉलेज, हॉटेल, रेस्टॉरंट सर्व ठिकाणी उपयुक्त असा बेब्रिजचा डेझर्ट कूलर. यंदाच्या वर्षी अक्षय तृतीयेनिमित्त ग्राहकांसाठी खास एक्सचेंज ऑफर आणि 25% आकर्षक सूट सुद्धा. तेव्हा त्वरा करूया, बेब्रिजचाच डेझर्ट कूलर घरी आणूयात आणि यंदाचा उन्हाळा सुसह्य करूयात. लिमिटेड स्टॉक. अधिक माहितीसाठी संपर्क.
Stay home, stay safe. Solapur च्या नव्या पेठेतील सर्वोदय भांडार यांची विनंती. शासनाचे व पोलिसांचे आदेश पाळा. कोरोनापासून आपली स्वतःची व कुटुंबाची काळजी घ्या. बेघर, अनाथ, भिक्षेकरी आदी गरिबांना मदत करा. कोरोना म्हणजेच कोई रोड पर ना आए. घर परिसर स्वच्छ ठेवा, मास्क वापरा, गर्दी टाळा. कोरोना हारेगा, देश जीतेगा. Sarvodaya Bhandar, crockery, Paras estate, Navi Peth, Solapur. Phone 272 66 69.
घरी जाण्यासाठी विशेष रेल्वे सोडण्यात यावी या मागणीसाठी 2500 मजुरांनी रास्ता रोको सुरू केलाय. उत्तर प्रदेशातील सहारानपूर इथं सहारानपूर अंबाला मार्गावर हे मजूर बसले होते. जिल्हा प्रशासनाच्या वतीनं या मजुरांना बिहारच्या सीमेपर्यंत सोडण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. दिवसेंदिवस देशातील कोरोनाग्रस्तांची संख्या वाढतच आहे. शुक्रवारी एकूण कोरोनाबाधितांच्या संख्येत भारतानं चीनला मागे टाकलं आहे. देशातील कोरोनाग्रस्तांची संख्या 90,000च्या पुढे गेली आहे. वर्ल्डोमीटरच्या आकडेवारीनुसार देशातील कोरोनाग्रस्तांची संख्या 90,648 झाली आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताला व्हेंटिलेटर्स दान करण्याची मोठी घोषणा केली असून त्यांनी ट्विट करून यासंदर्भात माहिती दिली आहे. कोरोनाच्या या महासंकटाविरुद्ध लढण्यासाठी आता अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी मैत्रीपूर्वक मदतीचा हात पुढे केलाय. भारत आणि अमेरिका मिळून या अदृश्य शत्रूचा सामना करू, असं ट्रम्प म्हणालेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील या ट्विटनंतर ट्रम्प यांचे आभार मानलेत.
फेसबुकनं मेसेंजर रूम्स फीचरला लाईव्ह केलं आहे. त्यामुळे आता कोणीही फेसबुक मेसेंजरवरून एकाच वेळी 50 लोकांसोबत व्हिडिओ कॉन्फरन्सिंग करू शकणार आहे. फेसबुकनं मेसेंजरमधील या फीचरला गेल्या महिन्यात लॉन्च केलं होतं, परंतु आता हे सर्वांसाठी उपलब्ध केलं आहे. या फीचरचं खास वैशिष्ट्य म्हणजे मेसेंजर रूम व्हिडिओ कॉलिंगमध्ये कोणीही केवळ एक इन्व्हाइट लिंकवरून यात सहभागी होऊ शकतं. जर तुम्ही फेसबुक वापरत नसाल तरीही या व्हिडिओ कॉलिंग कॉन्फरन्समध्ये सहभागी होण्याची संधी मिळते.
आम्ही सोलापूरकर, आम्हीच आमचे रक्षक. कोरोनाला हद्दपार करण्यासाठी आम्ही सोलापूरकर शपथ घेतो की घरातच थांबून प्रशासनाच्या सूचनांचे पालन करीन, मास्कचा वापर करीन, सोशल डिस्टन्सिंग पाळेन, सर्वेसाठी येणाऱ्या पथकांना खरी माहिती देईन, कोरोनाची लक्षणे दिसल्यास ताबडतोब शासकीय रुग्णालयात जाईन, ज्येष्ठ नागरिक आणि मुलांची काळजी घेईन, आरोग्य सेतू ॲप डाउनलोड करेन. जिल्हा कोविड नियंत्रण कक्ष 1800 233 5044. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण Solapur, जिल्हाधिकारी कार्यालय Solapur. आपल्या मोबाईलवर ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी yes news Marathi च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा. आमच्या बातम्या आवडल्यास शेअर करायला विसरू नका.